26 मॅचेस, सलग 26 मॅचेस, दोन वेगवेगळ्या फॉर्मॅटमधल्या प्रचंड प्रेशर असलेल्या या सलग 26 मॅचेसमध्ये टीम इंडियाचा एकच कॅप्टन होता. वय 36च्या पुढे गेलेलं, फॉर्मबद्दल बऱ्याच चर्चा झालेल्या, पण या कॅप्टननं 26 पैकी एकच मॅच हारली. सुरुवात झाली 2023च्या वन डे वर्ल्ड कपपासून. रोहितनं टीम इंडियाला सलग 11 मॅचेस जिंकवल्या, 12वी मॅच हारली वर्ल्ड कप फायनलची. मग या अपयशातून रोहितनं बाउन्स बॅक केलं 2024च्या T20 world कपपासून, ज्यात रोहित शर्मानं एकही मॅच न हारता टीम इंडियाला जिंकवलं. T20 इंटरनॅशनल्समधून शानमध्ये रिटायर झाला. त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी आली, रोहितनं 5ही मॅचेस जिंकल्या आणि सोबतच चॅम्पियन्स ट्रॉफी सुद्धा. थोडक्यात रोहित जिथं खेळेल तिथं जिंकत होता आणि त्यानं टार्गेट ठेवलेलं 2027चा वनडे वर्ल्डकप. 2023मध्ये एका मॅचच्या अंतरानं हुकलेलं स्वप्न 27च्या वर्ल्ड कपमध्ये रोहितला पूर्ण करायचं होतं. रोहित ट्रेनिंग घेत होता, त्यानं वजन कमी केल्याचे फोटो सुद्धा व्हायरल झाले होते. पण जेव्हा ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या वनडे सिरीजसाठी टीमची घोषणा झाली, त्यात रोहित शर्माचं नाव होतं, पण नावापुढे कॅप्टन लागलेलं नव्हतं. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या वनडे सिरीजसाठी शुभमन गिल कॅप्टन झालाय, पण रोहित वर्ल्ड कपची तयारी करत असताना रोहितला अचानक डच्चू का मिळाला? हा विराट कोहलीसाठीही नेमका कसला इशारा आहे आणि आगरकर गंभीर जोडीचा प्लॅन आहे काय? रोहितला मिळालेल्या गुलीगत धोक्याची स्टोरी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे स्क्वॉडमध्ये नेमकी काय खळबळ झाली आहे. तर काही महिन्यांपूर्वीच BCCIनं रोहित आणि कोहलीला ऑस्ट्रेलिया विरुद्धची वनडे सिरीज ही तुमच्यासाठी शेवटची संधी असेल असा मेसेज दिल्याच्या चर्चा झाल्या होत्या. पण त्यानंतर राजीव शुक्लांनी BCCI कधीच कुणाला रिटायर व्हायला सांगत नाही असं म्हणत या चर्चा खोडून काढल्या. त्यामुळे रोहित आणि विराटचं ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या ऑस्ट्रेलिया टूरसाठी टीममधलं स्थान पक्क होतं, जे पक्क राहिलं सुद्धा. पण रोहित शर्माच्या जागी शुभमन गिल कॅप्टन झाला. श्रेयस अय्यरकडे व्हाईस कॅप्टन्सी आली. रोहित टीममध्ये खेळेल तो फक्त प्लेअर म्हणून, कोहलीसारखाच. आता रोहित 2027च्या वर्ल्ड कपसाठी तयारी करत होता, तोच 27च्या वर्ल्ड कपमध्ये टीम इंडियाला लीड करेल असंही बोललं गेलं, पण त्याआधीच मिळाला गुलीगत धोका. साहजिकच प्रश्न पडतो, हा गुलीगत धोका नेमका का मिळाला? तर अर्थातच पहिलं कारण आहे रोहित शर्माचं वय. सध्या रोहित आहे 38 वर्षांचा, 27च्या वर्ल्ड कपला अजून 2 वर्ष आहेत, त्यामुळे त्या वर्ल्ड कपपर्यंत रोहित शर्माचं वय झालं असेल 40. एका बाजूला BCCI तिन्ही फॉर्मॅट्समध्ये जास्तीत जास्त यंग प्लेयर्सला संधी देण्याचा प्रयत्न करते. टीमचं ॲव्हरेज वय कमी असावं, यंगस्टर्सवर भर देण्यात यावा हा BCCIचा प्लॅन आहे. साहजिकच अशावेळी 40 वर्षांचा कॅप्टन या प्लॅनमध्ये बसत नाही. त्यामुळेच फक्त ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीजचा विचार न करता 2027च्या वर्ल्ड कपचं टार्गेट ठेवून फक्त 26 वर्ष वय असलेल्या शुभमन गिलला कॅप्टन्सी सोपवण्यात आली. शेर बुढा हो गया है पर शिकार करना नहीं भुला, या रोहितबद्दलच्या डायलॉगमधला फक्त पहिला पार्टच BCCIनं लक्षात ठेवलाय. रोहितला गुलीगत धोका मिळायचं दुसरं कारण आहे त्याचं फारसं इंटरनॅशनल क्रिकेट न खेळणं. रोहितनं आधी T20 क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली, त्यानंतर तो टेस्टमधूनही बाजूला झाला, पण त्यानं वन डेवरती पूर्ण फोकस केल्याचं दिसून येत होतं, कारण त्याच्यासाठीचं टार्गेट फिक्स होतं 2027चा वर्ल्ड कप. पण यात विषय असा आहे की टीम इंडिया आधीच वन डे मॅचेस प्रचंड कमी खेळते. 2027च्या वर्ल्ड कप आधी सुद्धा टीम इंडिया मोजून 10 मॅचेस सुद्धा खेळणार नाही, त्यामुळं रोहितला संधी मिळणार आहे लिमिटेड. जो प्लेअर टेस्ट आणि T20 मधून इंटरनॅशनल क्रिकेटच्या टचमध्ये नाहीये त्याला लिमिटेड संधीच्या जोरावर कॅप्टन्सी आणि लॉंग रन कुठल्या आधारे द्यायचा या प्रश्नामुळे रोहितला डच्चू मिळाल्याची चर्चा आहे. आता ही कारणं बघितली की लक्षात येतं रोहितला गुलीगत धोका मिळायचा मुख्य विषय आहे 2027चा one day world cup. South Africa, Zimbabwe आणि नामिबियामध्ये होणारा हा वर्ल्ड कप कुठल्याही परिस्थितीत जिंकायचा हे टीम इंडिया समोरचं, खास करून हेड कोच गौतम गंभीर आणि BCCI समोरचं टार्गेट आहे. त्यामुळे या वर्ल्ड कपसाठी टीम उभारणं, या टीमला पुरेशी मॅच प्रॅक्टिस देणं या गोष्टी BCCIच्या अजेंड्यावर आहेत. त्यात 2027च्या वर्ल्ड कपमध्ये जर रोहित नसेल तर त्याच्या जागी दुसरा कॅप्टन हवा आणि त्या कॅप्टनला सेटल व्हायला वेळ सुद्धा द्यायला हवा. हीच स्कीम लक्षात घेऊन शुभमन गिलला आत्ताच रोहित शर्माच्या जागी कॅप्टन करण्यात आलंय. आता हा चॅम्पियनशिपसाठीचा प्लॅन T20मध्येही ॲक्टिव्ह झाला आहेच, जिथं सूर्या कॅप्टन आणि गिल व्हाईस कॅप्टन आहे, ज्यातून पुढच्या वर्षी होणाऱ्या T20 world कपची तयारी सुरू आहे. यात सूर्या जरी वयाच्या मुद्द्यावरून कॅप्टन्सीमधून मायनस झाला तर रिप्लेस करायला गिल आहे. टेस्टमध्ये रोहित आणि कोहली जाऊन गिलनं टेक ओव्हर केला आहेच. तोच प्लॅन आता वन डेमध्ये लागू झालाय, ज्यात पहिला टप्पा पडला आहे रोहित शर्माच्या कॅप्टन्सीचा. आता यात आणखी एक प्रश्न पडतो तो म्हणजे गंभीर आणि आगरकरचा चॅम्पियनशिप प्लॅन बघता हे अपेक्षित नव्हतं का? तर अपेक्षित होतं, पण तरीही हा धक्का ठरला. त्याचं कारण आहे रोहित शर्माचं रेकॉर्ड. रोहितनं टीम इंडियाला 2021 पासून फुल टाइम कॅप्टन म्हणून वन डेमध्ये लीड करायला सुरुवात केली. 56 वन डेजमध्ये रोहितनं 42 जिंकल्या आणि 12 हरल्या. 2023चा एशिया कप, 2025ची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकून दिली आणि एक पराभव मात्र त्याला कायम सलत राहील, तो म्हणजे 23च्या वर्ल्ड कपची फायनल. टीम बिल्डिंग, परफॉर्मन्स आणि प्रेशर न घेण्याचं स्किल यात रोहित उजवा होता आणि हीच गोष्ट त्याची कॅप्टन्सी अचानक जाणं धक्कादायक ठरवते. आता रोहित कॅप्टन नसला तरी टीममध्ये आहे. विराट कोहलीला सुद्धा टीममध्ये जागा मिळाली. आतापर्यंत टीम इंडियात प्लेअर लेगसी आणि स्टारडमच्या पॉईंट्सवर खेळत राहिले, पण या दोघांच्या अचानक रिटायरमेंटनंतर रोहितची कॅप्टन्सी जाणं हा या दोघांसाठीही इशारा आहे. कोहली असेल किंवा रोहित शर्मा या दोघांनाही आता टीममधली जागा टिकवण्यासाठी परफॉर्मन्स देणं गरजेचं आहे. ऑस्ट्रेलिया टूरमध्ये हे दोघं कसं परफॉर्म करतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत, कारण जर या 3 मॅचेसमध्ये परफॉर्मन्स आला नाही तर वर्ल्ड कपच्या आधी इतर प्लेयर्सला ट्रायआउट करायला कमी मॅचेस उरतात, जिथली जागा कोहली आणि रोहित अडवू शकत नाहीत. त्यांना भारी खेळणं, मोठे स्कोर लावणं हाच ऑप्शन आहे. त्यांचे रेकॉर्ड्स पाहिले जाणार नाहीत, त्यांची लेगसी पाहिली जाणार नाही, त्यांचं स्टारडम पाहिलं जाणार नाही.
पाहिला जाईल तो फक्त स्कोर. इथं गाणं वाजलं तर दोघं सिस्टीममध्ये, नाहीतर नावावर फुली फिक्स. 2027च्या वनडे वर्ल्डकप आधी टीम इंडिया ऑक्टोबरमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध 3, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये साऊथ आफ्रिकेविरुद्ध 3 आणि जानेवारीमध्ये न्यूझीलंड विरुद्ध 3 अशा 9 वनडे खेळणार आहे. रोहित आणि कोहलीचा चान्स या 3 वनडेच पुरता आहे. रोहितला कॅप्टन्सी जाण्याचा धोका तर मिळाला आहेच, पण आता प्रेशर सुद्धा आहे आपली टीममधली जागा वाचवण्याचं. आणि वाचवलीच तरी वर्ल्ड कपसाठी चान्स मिळेल का याची शक्यता 50-50% आहे. त्यामुळं फार काही नाही, फक्त पल दो पल का शायर ऐकायची तयारी ठेवा. रोहितच्या जागी shubman gill कॅप्टन या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? रोहितला आणखी चान्स द्यायला हवे होते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.